नमस्कार, आपण पाहत आहात आपलं malkapur news.
परिषद, bajarangdal आणि सर्व हिंदुत्ववादी संघटना यांच्यामार्फत एस डी ओ साहेब यांना निवेदन देण्यात आलेलं आहे. आतंकी क्रूरकर्मा औरंग्या यांनी भारतामधील जे प्रमुख मंदिरे आहेत, मथुरेचं मंदिर असो, वृंदावनमधील मंदिर असो, सोरटी सोमनाथचं मंदिर असो, ते मंदिर लुटले, अक्षरशः त्याच्यामधील खजिना लुटून नेला. हा हा औरंगजेब इतक्यावरच थांबला नाही, तर त्यांनी हिंदूंचा बळजबरीने धर्म परिवर्तन करून करून घेतला आणि शिखाचे धर्मगुरू गुरु गोविंद सिंह गुरु गोविंद सिंह यांच्या दोन बालकांना ते धर्मपरिवर्तन करीत नाही म्हणून जिवंतपणे भिंतीमध्ये डांबून डांबून दिलं. असा हा आतंकी इतक्यावरच थांबला नाही, तर त्यांनी छत्रपती संभाजी महाराज यांना अटक करून त्यांची त्यांना अतोनात यातना दिला व त्यांची हत्या केली. तर असा हा क्रूर जो क्रूरकर्म आहे, त्यांनी हजारोंच्या संख्येमध्ये आपल्या भारतामधील हिंदूंचे धर्म परिवर्तन केले. असा हा जो क्रूरकर्म आहे यांचा कुठे आणि त्याचा मुलगा छत्रपती संभाजीनगरमध्ये कोणत्याही प्रकारचे निजाम जो आहे, जो क्रूर प्रांत आहे, त्यांच्या कोणत्याच प्रकारचे निशाणी नको. ते एक प्रकारचे असं असं वाटते की देश अजून पारतंत्र्यामध्येच आहे का? तर विश्व हिंदू परिषद, bajarangdal आणि सर्व हिंदुत्ववादी संघटना सरकारला अशी विनंती करतो की त्याने त्या औरंगेची कबर त्वरित ध्वस्त करावी, अन्यथा bajarangdal छत्रपती संभाजीनगरमध्ये जाऊन ती कबर ध्वस्त करेल व याची पूर्ण जे परिणाम होतील त्याला शासन जबाबदार राहतील, हे लक्षात ठेवावे. जय श्रीराम.
सबस्क्राईब आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. पाहत रहा आपलं malkapur news.